भाई, Janhavi Killekar Bigg Boss मराठीच्या घरातून बाहेर काढली गेलेली आहे का? बिग बॉसचा जो प्रोमो आउट झालेला आहे तो प्रोमो पाहून जे आपले नेटकरी आहेत, जे आपले व्ह्युअर्स आहेत ते कमाल खुश आहेत, कारण Janhavi Killekar तिने जितक्या पायऱ्या तिच्या खाली उतरवल्या तितका खतरनाक हा प्रोमो आहे. काय झालं या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. मी आहे मंदार आणि तुम्ही पाहतात Act Riders. बहुतेक मला असं वाटतंय संपूर्ण महाराष्ट्राला पाहिजे होतं की Janhavi Killekarची त्याच शब्दांमध्ये क्लास घ्यायला पाहिजे जे शब्द तिच्या तोंडातून येतात. मागचा जो विकेंडचा वार होता त्याच्यावरती रितेश देशमुख यांनी खूप हलक्या प्रकारे Janhavi Killekarला घेतलं. त्याच्यानंतर Janhavi Killekarनी स्टेप क्रॉस करत सरळ डायरेक्ट पॅडींना जोकर म्हटलं तर त्यांना म्हटलं की तुम्ही इथंपर्यंत ओव्हर ॲक्टिंग करून पोहोचलात. भले तिने एक शोमध्ये माफी मागितली असली तरी लोकांचं असं होतं की हिला कठोर शब्दामध्ये बोललं पाहिजे. त्याच्यानंतर तिने काल आर्याला धक्काही दिला. तर या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कुठे ना कुठे पब्लिकला खटकत होत्या आणि महाराष्ट्र जो आहे तो एकदा जर चिडला तर मग काय बोलायचं. खूप मोठ्या मोठ्या लोकांनी Janhaviच्या विरोधात ट्विट केलं. जसं मी कोणाचं नाव घेऊ इच्छितो तर सिद्धार्थ जाधव यांनी सुद्धा जे आहे Janhaviच्या विरोधामध्ये ट्विट केलं. बिग बॉसचे सगळेच एक्स कंटेस्टंट यांनी Janhaviच्या विरोधात ट्विट केलं आणि ट्विटमध्ये एकच मजकूर होता जो कॉमनली बोलला गेला होता, ते म्हणजे Janhavi Killekar big बॉसच्या इतिहासातली सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहे. आणि इथेही सगळे कमेंट सेक्शनमध्ये बोलत होते, आपणही बोललोय आणि या गोष्टीवरती तिची क्लास लागेल का ह्याच्यावरती सगळ्यांना क्वेश्चन मार्क होता की यार नाही रे, रितेश दादा नाही करू शकत, नाही करू शकत. रितेश दादानी करून दाखवलेलं आहे. विषय काय झालाय प्रोमोमध्ये, असा विषय की सरळ रितेश दादा एक लाईन तिला बोलतो की Janhavi तुम्ही बिग बॉस मराठीच्या इतिहासातल्या सगळ्यात वर्स्ट कंटेस्टंट आहात. ही जी लाईन आहे ही तिला खूप जास्त जोरात लागली. त्याच्यानंतर ते म्हणतात की तुम्ही सगळ्यांना म्हणता ना ए मी बाहेर काढीन, ए मी बाहेर काढीन, तर तुमचा हा माज आणि तुमची ही दादागिरी ती आज इथे बंद होणार आहे असं रितेश दादाने तिला डायरेक्ट सांगितलं. इथे आपल्याला निकी तांबोळीची एक ओव्हर रिॲक्शन दिसली जी प्रत्येक वेळेस दिसती. आणि त्याच्यानंतर रितेश दादा म्हणतोय की आता मी तुम्हाला बाहेर काढेन, जे तुम्ही सगळ्यांना बाहेर काढा म्हणता ना, आता मी तुम्हाला बाहेर काढेन. आणि Janhavi अशी उठतीये, तिथून निघून जातीये. मागं टीव्हीमध्ये आपल्याला रितेश दादा दिसतोय, बाकी लोकं दिसतायत आणि तिथेच हा प्रोमो एंड होतोय, कट होतोय. तर विषय असा झालेला आहे की Janhavi Killekarला बिग बॉसनी घराबाहेर काढले का, कारण प्रोमो ज्या प्रकारे दाखवलाय त्याच्यामध्ये असं त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. प्रवीण दुर्पागुडे 40 रुपये सुपर चॅट, ये क्या हो गया, ये क्या हो गया हे सगळं जे आहे हे आपल्यापर्यंत आलंय. आता बिग बॉसच्या प्रोमोची जर गोष्ट करायची झाली तर most of the time big बॉसचा प्रोमो हा मिसलिडिंग असतो किंवा त्याच्यामध्ये बडा चढाकर म्युझिक लावून असतं. जसं की आपण मागे बघितलं होतं, निक्कीनी बजर दाबला, ग्रीन लाईट लागली, वर्षा त्यांची अशा प्रकारे असतो. सो तो त्यांच्या TRPचा एक भाग आहे. पण हे नक्की आहे की तिला उठवलंय आणि रितेश दादाने सांगितलं की दार उघड. आता दार उघडलं गेले का, ही बाहेर गेली का, ही न्यूज आपल्यापर्यंत नाही आली. पण मी तुम्हाला माझ्या बिग बॉसच्या रिव्ह्यूजच्या आणि बिग बॉस जेवढे सीझन मी बघितले त्याच्या अनुभवातून सांगतो की Janhavi Killekar सारख्या जे कंटेस्टंट असतात ते बिग बॉसच्या घरात ज्या प्रकारच्या गोष्टी करतात त्यांना बिग बॉस इतक्या लवकर बाहेर काढत नाही. जर बाहेर कोणी जाणार तर ते वैभव आणि इरिनामधलंच जाईल. आता आपल्याला एपिसोड आल्यावरती कळेल की Janhaviला घराबाहेर काढलंय की काय, की तिला सिक्रेट रूममध्ये ठेवतात की काय, असं काय आहे का. पण जेवढा माझा अनुभव आहे त्यानुसार Janhaviला घराच्या बाहेर इतक्या लवकर काढणार नाही. पण Janhaviला ज्या शब्दामध्ये झापण्याची गरज होती, ज्या शब्दामध्ये गार करण्याची गरज होती, जी भीती दाखवण्याची गरज होती की सगळ्यांना म्हणते दरवाजा खोल, दरवाजा खोलते, तर इथं जे आहे रितेश दादा म्हणाले की आता मी तुमच्यासाठी दरवाजा खोलतो. तर कदाचित ती तिची पायऱ्या क्रॉस करत होती, त्या पायऱ्या क्रॉस करणं बंद करेन आणि जरा एका लेवलला येऊन सगळ्यांसोबत कॉन्व्हर्सेशन करेन. तुम्हाला काय म्हणायचं या प्रोमोवरती? जर तुम्ही प्रोमो पाहिला नसेल तर जाऊन कलर्स मराठीवरती पाहू शकता. बाकी आता अजून कोणाकोणाची क्लास लागणार आहे तर मजाच येणार आहे भाई. आजचा म्हणजे वीकेंडचा वार असं वाटतंय की कधी येतोय आणि कधी मी पाहतोय. तुमचं काय म्हणणं कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. बाकी आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. फॉलो करून ठेवा आणि पाहत राहा फेवरेट चॅनल.